तर मित्रांनो, आम्ही फिरायला बाहेर निघलोय इकडे बागलाण तालुक्यात. तर पाहून घ्या, इकडे ते कंपनी आहे. आणि मित्रांनो, इकडे पूर्ण एकदम भारी वातावरण आहे. चला मग आम्ही शहरात आम्ही निघलोय, बाळूमामाला गेलतो, पण बाळूमामावरून फिरून आता इकडे बघत बघत चाललोय एकदम आहिस्ती आहिस्ती. तर मित्रांनो, दणका आला होता. इकडे निघून लावलेला आहे. आणि इकडे कोणती कंपनी आहे मित्रांनो, कांद्याचं मार्केट आहे. आणि चला मग आपण आता पुढे भेटू. तर मित्रांनो, इकडे डाळिंब लावलेली आहे. डाळिंबला पाहून घ्या, सगळे कागद मारलेले, डाळिंब खराब व्हायला नको बा. तर इकडे पूर्व बागलाण देशामध्ये पुरी डाळिंब झाड आणि विक्तर द्राक्ष आणि पुरं भाजीपाला एवढं हा पूर्ण हा शेत आहे. तिकडे बघा, द्राक्षाचा बाग आहे तो. तर पाहू तर आपण पुढे काय काय भेट. तर मित्रांनो, आम्ही आता लागलो रोडाला. पेट्रोल पेट्रोल बी टाकलं, सर्व झालं, पण तो ब्लॉक काढा काही नाही. आणि आता हव्याला लागलो होतं. तर पाऊस किती वेळ लांब जाऊन पण आम्ही कालच्या दोन फेरस्टीवरच आहे मित्रांनो. मी, दादू आणि पूर्ण आमची गँग मोठी आहे. तर तुम्हाला नुसता फिरायचा ब्लॉग दाखवा. तर बघून घ्या इकडं किती पुरं मक्का लावलेला आहे आणि इकडे पण पुरं मक्का ऊस लावलेला आहे. त्या बाजूला मक्का आणि ऊस आहे. आणि बघा कार्नर किती डेंजर आहे. तर खूप गाड्या वाहत आहे या कार्नरला आणि आम्हाला अजून जायचं खूप लांब आहे. तर पुढं पाहून घ्या, ॲटो कसा बोलतोय. तर मित्रांनो, तुम्ही कुठं कुठे फिरायला गेलो तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचं म्हणणं काय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर इकडे मक्की बिक्की लावल्या, एवढ्या काय कमी कमी आहे, एवढ्या वाढल्या नाही. आणि इथे कोबी लावलेली आहे, म्हणजे हा भाजीपाल्याचा पूर्ण देश आहे तो. आणि इकडे पपई पपई ते लावलेले आहे. आणि हा तीन चाकी जो हा तीन टंगडे आहे, हा रस्ता सोडत नाही, तर याला आम्हाला ओव्हरटेक करायचंय. तो बी आडा आडा मत तो हो. तर आपण आता निघलो पुढे याच्या.
तर मित्रांनो इकडे केळीचा बाग लावलाय पूर्ण फुल फुल केळी. आमचे केळी बिळी खात मग चाललं होतं, पण मग दादू म्हणे जाऊ दे, तर मग काही नाही खायला आम्ही केळं. आणि इथे हे इकडे ऊस मक्की लावलेलं आहे काही. अरे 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 मध्ये छोट्या हातीवाला घुसून चालला होता, त्याचं खरं बी नाही गाडीवाल्या. तर इकडे मध्ये जाता बी नाही. मित्रांनो इथं कारले लावले पण कारल्याला कारले नाही, पुरं वाळून गेले आणि मध्ये द्राक्ष लावलेली आहे. तर बघा हव्याचा नजारा किती छान आहे आणि इकडे पूर्ण हवा आहे आणि इथे गाड्या पण भरपूर चालत आहेत. तर तुमचं म्हणणं काय मित्रांनो, आणि क्रॉस केली गाडी. तर मित्रांनो तुमचं म्हणणं काय आम्हाला कमेंट मध्ये सांगा. आणि तर मित्रांनो पुरा खूप भारी नजारा इकडे काम लावलेले आहे आणि हा रस्त्याचा नजारा तुम्ही पाहून घ्या, एकच नंबर आहे. आणि इकडे कोंड्या बिंड्या लावला आहे. तर मित्रांनो खूपच मजा येते. आज आम्ही शहरात आज फिरतोय तर भरपूर मजा येते फिरण्याची. आणि खूप इकडे काय लावलेलं आहे, बाजरी लावलेली आहे आणि इकडे केळीचा बाग आहे. आणि मंडप बघा कसा एकदम भारी दिसतोय मोर हव्यावर. तर खूपच छान नजारा आहे मित्रांनो. तुम्हाला फिरायला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, कारण की पाहून घ्या इकडे केळीचा बाग एकदम छान आहे आणि किती खतरनाक दिसतोय मित्रांनो आम्हाला रिअल मध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ मध्ये कसा दिसतोय ते कमेंट मध्ये आम्हाला नक्की सांगा. इकडे तर मित्रांनो आम्ही 2 रोजापासून फिरती होते, तर आमचं मनी बॅग थोडं कमी झालंय.
तर नमस्कार मित्रांनो, इथं खंडोबाचा मंदिर आहे. तर पाहून घ्या रस्त्यावर किती छान मंदिर आहे. आणि आम्ही गाडी बिडी उभी केली, म्हणतात चला याला जवळ जाऊन पाहू. तर इथं साईडला गाडी बिडी लावली मित्रांनो. आणि आता खाली उतरून म्हणतात चला मंदिर पाहू. तर आणि हा रस्त्यावर मंदिर इथला छान आहे मंदिर की तुम्ही पाहून सुद्धा खुश होऊन जाणार मित्रांनो की हा मंदिर काय आहे बुवा. तर आम्ही आलो पहिले गेटाजवळ, तर पदामध्ये एंट्री मारली तर बाईक खूप छान मंदिर आहे. आणि तर हा असा वाटतोय की हा पहिल्या जुन्या दगडांनी बांधलेला आहे, तर असा वाटतोय. पण ते तर बघा मी इथं मध्ये कसं आहे त्याची व्यू म्हणजे एकदम खास आहे. आणि तर माझं म्हणणं मित्रांनो तुम्हाला कसा वाटतोय आणि हा मंदिर खूप भारी आहे. तर तुमचं म्हणणं काय आहे बुवा, तुम्हाला कसं दिसतोय आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही की हा मंदिर किती छान आहे मित्रांनो. तर चला तर तुम्हाला जाऊ पुढं चला.
तर आम्ही मंदिरापर्यंत फायनल पोचलो. आणि तर बघा इकडं कसं बॅकग्राऊंड आहे पूर्ण, बघा किती गजब आहे, एकच नंबर आहे, म्हणजे याचा नांदच वेगळा आहे. तर पूर्ण पाहून घ्या. आणि हा खंडोबाचा मंदिर आहे ना मित्रांनो. तर बघा आता तुम्हाला मध्ये कुलूप बिलूप लावलं आहे, कारण की बंद आहे, दरवाजा नाही आहे. तर तरी तुम्हाला दाखवत भाऊ, असं नाही का दाखवणार नाही, असं नाही दाखवणार. तर बघा मित्रांनो, खंडोबाचा मंदिर आहे, आता बांधकाम चाललंय. इकडे गुरुचं फोटो आहे, पेटी दान करायला आरती वगैरे सब आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा देव कसा वाटला बरं सांगा. आणि तुम्हाला बघा हे धावतो आजूबाजूला किती खतरनाक आहे मित्रांनो, खूप भारी लुक दिला आहे. आणि तुम्हाला बाजूकून बी दाखवतो मी. तर हा घंटा आहे, खूप मोठा आहे. आणि बघा बाजूला कसा मंदिर आहे मित्रांनो, इकून त्याची खूप भारी, पण तेवढे आपल्याकडे वेळ नाही, नाही तर तुम्हाला धीरे धीरे सर्व दावलं. बघा मित्रांनो मागून कसा आहे. आणि हे बघा कसा खूप बेकार, एकच नंबर आहे मित्रांनो. आम्हाला इथं रिअल्टीमध्ये एक नंबर दिसतोय, कारण की ही असा ही मंदिर म्हणजे खूप छान आहे बुवा. आणि हे खंडोबाचं मोर आहे, ते धुनी काय म्हणतात ते आहे. आणि तर बघा मित्रांनो, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि फॉलो करा. आता आम्ही निघतोय मित्रांनो इथून. तर मित्रांनो मागं मंदिर कसा दिसतोय एकदम खतरनाक. तर तुम्हाला कसा मंदिर बिंदिर कसा वाटला बाकी सांगा तर आम्हाला तुम्ही. आणि बघा मित्रांनो असा मंदिर आहे. तर आपल्याला सांगा, शरद भाऊ म्हणतो लाईक आणि